नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत लौकीचे थालीपीठ. तर बघू शकता हे लौकीचे थालीपीठ किती मस्त असे सॉफ्ट असे झालेले आहे आणि खायला एवढे सुंदर लागतात की विचारूच नका. बघू शकता खूप सॉफ्ट असे झालेले आहेत. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी लौकी घेतलेला आहे, दोन लौकी घेतलेले होते. तर त्यांना छान आपल्याला छिलून घ्यायचे आहे चांगले. तर बघू शकता असे मी छान किसून घेतलेले आहे लौकीवरून. आणि आता आपल्याला हे चांगले जे आपली किसणी असते त्यांनी चांगले किसून घेणार आहोत आपण. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे चांगले किसून घ्यायचे आहे. तर मस्त असे एव खायला पण एवढे सॉफ्ट होतात आणि मुलांना तर खूपच जास्त प्रमाणात आवडतात. तर मुलांच्या शॉर्ट ब्रेकसाठी तुम्ही ही झटपट तयार करून देऊ शकता. तर आता आपल्याला थोडंसं याच्यामध्ये चटणी करून टाकायची आहे. तर त्यासाठी मी मिरच्या घेतलेल्या आहेत तीन चार आणि कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे. त्याच्यानंतर थोडासा मी ओवा घेतलेला आहे. आपण वरून पण घालू शकता, पण याने चव छान लागते मिक्सरमध्ये वाटल्यानंतर. त्यानंतर जिरा घेतलेला आहे आणि आता ही चटणी आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, थोडीशी चरबटीतच फिरवून घ्यायची आहे. आणि आता आपण जो किसून घेतलेला किस होता त्याच्यामध्ये आता आपल्याला ही हिरवी चटणी टाकून द्यायची आहे. तर तुम्हाला जर जास्त तिखट नसेल पाहिजे तर तुम्ही कमी प्रमाणात टाकू शकता, कारण की मुलांना तर आवडत असते, त्याच्यामुळे थोडीशी कमीच घाला. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे अंदाजे एक मोठी वाटी आणि त्यानंतर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घालू शकता किंवा मक्याचं पीठ वगैरे ते घालू शकता. त्याच्यानंतर मी बारीक चिरून घेतलेले दोन कांदे घातलेले आहे, तर ते पण याच्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला हिरवा सांबार जास्त प्रमाणात घ्या, कारण की हिरवा सांबार टाकल्यामुळे थोडीशी म्हणजे छान चव येत असते थालीपीठला. तर आता मी ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर तर आपल्याला हळद पावडर घालून घ्यायची आहे. हळद पावडरनंतर आपल्याला धनिया पावडर घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आता आपल्याला हे मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. थोडंसं कमीच घाला मीठ, जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही नंतर घालू शकता. त्याच्यानंतर छान आता याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा. पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, कारण की लौकीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असते, त्याच्यामुळे तो पाणी त्याला सुटत असते. जसं काकडीला पाणी सुटत तसं लौकीला पण आपोआपच पाणी सुटत असते. तर बघू शकता किती पातळ असं हे झालेलं आहे. तुम्हाला अजून पातळ पाहिजे असेल तर तुम्ही अजून पातळ भिजवू शकता. आता मी लोखंडी तव्यावर करत आहे, नॉनस्टिकवर करत नाही आहे. त्यासाठी जर काही काही लोकांचे म्हणजे तर ह्याच्या लोखंडाच्या कढईवरचे थालीपीठ निघत नाही, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तेल लावल्यानंतर थोडंसं मीठ घाला वरून आणि त्याला चांगलं पसरवून घ्या मिठाला, जे आपण तेल लावतो ना त्याच्या साहाय्याने. तर छान पसरवून घ्यायचं. असं वरून मीठ लावल्याने थालीपीठ लवकर निघत असतात आणि म्हणजे लोखंडी तव्यावरची चव छान लागत असते थालीपीठची. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. तर असे मी हाताने छान थालीपीठ आता थापून घेणार आहे हलक्या हाताने. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, नाहीतर आपल्याला हाताला थोडंसं म्हणजे शेक लागत असतो. तर बघू शकता थोडंसं वरून पाणी टाकून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे आणि वरून तेल टाकून द्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आपल्याला कमी गॅसवर. तर बघू शकता. आणि आता एक वाफ काढून झाल्यानंतर आता आपण हे काढणार आहोत. हा पहिलाच असल्यामुळे थोडंसं हलकासा चिकटला, पण तेवढा चिकट चिकटत नाही. आपण मीठ जर लावून केलं ना तर एक नंबरचे बघू शकता फक्त एकाच ठिकाणी चिपकला, बाकी तो अलगद निघाला मीठ लावल्यामुळे सुरुवातीला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही ट्रिक. तर आता आपल्याला दोन्ही साईडनी छान शेकून घ्यायचं आहे हे थालीपीठ. तर आता आपल्याला अजून एक वेळा मी तेल टाकलेलं आहे आणि तव्यावरचे ते एवढे खूप सुंदर म्हणजे टेस्टी होतात, जे ज्याप्रमाणे ना नॉनस्टिकवर आपण करतो ना त्याहीपेक्षा छान लागतात. तर बघू शकता मस्त खमंग असे थालीपीठ आपलं भाजून झालेलं आहे. तर मुलांना तर खूप जास्त प्रमाणात आवडत असतात. तर आता मी दुसरा पण टाकलेला आहे आणि तो पण एकदम अलगदच निघाला आहे. पहिला थोडासा चिकटला, दुसरा तर एकदम लवकरच निघाला पटकन. आणि तो पण दुसरा पण मी छान आता भाजून घेणार आहे खरपूस. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करायला तर अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या काही नवीन रेसिपी टाकीन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर बघू शकता मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे आपलं थालीपीठ. तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तर चला मग आपले थालीपीठ तयार आहेत. तर तुम्ही हे थालीपीठ दह्यासोबत, टोमॅटो सॉससोबत मुलांना देऊ शकता किंवा असे खाल्ले तरी खूप छान लागतात. बघू शकता किती सॉफ्ट असे झालेले आहे. मुलांना शॉर्ट ब्रेकमध्ये तुम्ही पटकन तयार करून देऊ शकता किंवा रात्री सारण करून ठेवलं, भिजवून ठेवलं आणि सकाळी पटकन तुम्ही मुलांना करून देऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.